तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, उद्या चिंचाळे ते भव्य चिंचाळे केसरी हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा तसेच भुंगा आणि आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर येणार आहे का, तसेच पैरा कोण असणार आहे, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, उद्या दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस उद्या चिंचाळे येथे भव्य चिंचाळे केसरी हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानाचा तेजा येणार आहे का? तर मित्रांनो, उद्या विठ्ठल नानाचा तेजा आपल्याला मैदानात दिसणार नाही, कारण पायाला थोडीशी दुखापत असल्यामुळे आपल्याला उद्या तेजा पळताना दिसणार नाही. तसेच मित्रांनो, विठ्ठल नानाच्या नियोजनात पळणारा मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा कोणासोबत कोणासोबत दिसणार? तर मित्रांनो, उद्या भुंगा आपल्याला वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जासोबत पळताना दिसू शकतो. म्हणजेच आपल्याला उद्या भुंगा आणि सर्जा ही गाडी पळताना दिसू शकते किंवा भुंगा आणि मेहरबान ही गाडी पळताना दिसू शकते. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर कोणासोबत दिसणार? तर मित्रांनो, उद्या चिंचाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर आपल्याला कारुंडेकरांच्या चिक्यासोबत किंवा एक नवीन नंदी म्हणजेच भद्रासोबत दिसू शकतो. तर आपल्याला उद्या बकासूर चिक्या किंवा बकासूर आणि भद्रा ही गाडी आपल्याला पळताना दिसू शकते. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.